आपली पूर्ण Rustom आता ओपन केलेली आहे आणि हा इंजिनचा पार्ट आहे, आता हा आपल्याला खोलायचा आहे. आणि जर तुमच्याकडे सुझुकी ॲक्सेस असेल किंवा Suzuki Burgman असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी उपयुक्त आहे. आणि मस्त नवीन कोरी करकरीत, तर याच्यामुळे आपल्या इंजिनचा परफॉर्मन्ससुद्धा वाढणार आहे. पूरा तूट गया ना.
हम ये पेट्रोल को अंदर लेके <clears throat> combustion करता है, जैसे कंबशन खत्म हो पेट्रोल जल जाता है। ये साइलेंसर का एग्जॉस्ट वाल्व है, इसके द्वारा यहाँ से जो गर्म हवा है हमारे साइलेंसर द्वारा बाहर चली जाती है। ये क्रैंक शाफ्ट, तो ये जो आप मिलिंग देख रहे हो ना, ये वाला मिलिंग जो है ये पूरा रहता है, तो बीच का जो मिलिंग है वो कट गया है, इसीलिए सेल्फ नहीं लग रहा था, आवाज़ आ रहा था।
असेच नवनवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका. तर आता मी विलेपार्ले सांताक्रूजमध्ये आहे आणि आपल्या रुस्तममधून भरपूर आवाज यायला लागला त्याच्या क्रँकमधून. आपल्याला क्रँकसुद्धा बदलायचा आहे. तर तो आता मी रस्त्याच्या मध्येच इथे थांबलो आहे. तर इथून मागून कसा तरी आवाज येतोय, जाम बेकार असा आवाज येतोय, काय समजत नाही काय झालं आणि एकदम गरम झालंय. हा बघा, एकदम बेकार आवाज येतोय. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, आधीच्या व्हिडिओमध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या रुस्तमचं मी इंजिनचं काम करणार आहे, कारण 75 to 78,000 kilometre चालवून झालेले आहेत आणि आता त्याचं हृदयाचं ऑपरेशन करायची वेळ आली आहे. आणि जर तुमच्याकडे सुझुकी ॲक्सेस असेल किंवा Suzuki Burgman असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी उपयुक्त आहे. आणि त्याचं इंजिनचं काम केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय काय बदल इन the sense काय काय नवीन पार्ट्स टाकणार आहोत. तर मी आत्ताच सुझुकीचे काही जेन्युइन पार्ट्स ओरिजिनल ते सुझुकी सर्व्हिस सेंटरमधून घेऊन आलेलो आहे आणि ते थोडंसं आपल्याला डिस्काउंटमध्ये भेटलेत. आणि जर तुम्हाला हे काम करायचं असेल तर तुम्हाला SS Automobile इकडे यावं लागेल. तर आता मी दाखवतो मी कोणते कोणते जेन्युइन पार्ट्स आणलेत आणि अजून एक हेड काहीतरी यायचं आहे, तर ते आल्यानंतर आपली गाडी जी आता बिल्डिंग खाली उभी आहे तर ती घेऊन जाणार आपल्या बाबूबाईच्या गॅरेजला. त्याच्यानंतर बघूया कसं काय काम होणार आहे. तर त्याआधी आपण बघूया जे मी काय पार्ट्स आणलेत ते. तर एवढे काहीसे पार्ट्स आहेत जे मी आता घेऊन आलेलो आहे. सगळ्या गोष्टी मी आता आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे काहीसं छोटं त्यांनी हे दिलं आहे, मला याचं नाव नाही माहीत. त्याच्यानंतर मेन हा पार्ट आहे जो मी चेंज करतो आहे.
तर ही आहे आपली संपूर्ण क्रँकची असेंब्ली आणि याची किंमत आहे 6,500 रुपये, क्रँक शाफ्ट असेंब्ली. तर 6,500ला नाही, थोडंसं डिस्काउंटमध्येच आपल्याला सगळं मिळालेलं आहे. आणि ही आता मी ओपन करतो, कारण मला भरपूर क्युरिओसिटी लागले की याच्या बॉक्सच्या आतमध्ये काय आहे नेमकं आणि जे आपल्या रुस्तममध्ये इन्स्टॉल होणार आहे. तर चला आता मी तुम्हाला फटाफट इन्स्टॉल करतो, त्यानंतर पॅक करू आणि डायरेक्ट गॅरेजला भेटूया आपण. तर हे थोडंसं बघण्यासाठी मी ओपन केलं होतं, पण याला प्रॉपर ओपन करू. ओ, ही आपली इथून घासली गेली होती, हिला मी ओपन करतो. ओके, तर हा असा काहीसा पार्ट आहे आणि इंजिनमधला पार्ट आहे, क्रँक असेंब्ली. आणि एवढी ही 6500 रुपीज, क्या बात आहे. आणि मस्त नवीन कोरी करकरीत. तर याच्यामुळे आपल्या इंजिनचा परफॉर्मन्ससुद्धा वाढणार आहे, कारण 75,000 झाले, पुन्हा एकदा नव्याने इंजिन आपलं रन करायला सुरुवात करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही मशीन लवर असाल, बाईक लवर असाल, स्कूटर लवर असाल, तर हे जे काम होत आहे ना बघायला खूप इंटरेस्टिंग आणि मला सुद्धा काही नवीन गोष्टीसुद्धा बघायला शिकायला मिळणार आहेत याच्या मार्फत. जर तुम्हाला याचं नॉलेज असेल तर नक्की कमेंट करा. इतकंसं 100% नॉलेज तर नाही आहे, या व्हिडिओमार्फत मला ते सुद्धा मिळणार आहे. तर चला हे घेऊन जाऊ आपण गॅरेजला आणि रुस्तमला सुद्धा घेऊन जाऊया.
The next day.
त्याला जमत नाही किक मारायला. तर सुप्रभात मंडळी, सुप्रभात सगळ्यांना. तर मी आता आलो आहे भाऊबाईच्या गॅरेजला आणि ते आपल्या रुस्तमला आता ओपन करतोय आणि ओपन करून झाल्यावर तुम्हाला दाखवतो क्रँकमध्ये कशी काय कंडिशन आहे आणि आपण काय काय चेंजेस करतोय ते. तर हा इंजिनचा आधीचा आवाज आहे, एकदम ट्रक चालतो तसा वाटतो, ट्रॅक्टर. तर अजून एक पार्ट मी सर्व्हिस सेंटरमधून घेऊन आलो आहे, तो आहे पिस्टनचा किट. बघू शकता एवढा मोठा बॉक्स आहे आणि याची प्राईज आहे 3355. तर हा सुद्धा आपल्या डिस्काउंटमध्ये भेटला आहे. त्यानंतर आपला क्रँकचा किट आहे आणि तिथे आपली पूर्ण रुस्तम आता ओपन केलेली आहे आणि हा इंजिनचा पार्ट आहे. आता हा आपल्याला खोलायचा आहे, तर मी तुम्हाला दाखवतो कसं काय खोललं जातं आहे. इंजिन वेगळं केलं आहे आणि इथे पूर्ण बॉडी वेगळी आहे.
आज रुस्तमचं मस्त असं हार्ट ऑपरेशन होणार आहे आणि नवीन जीवन रुस्तमला मिळणार आहे. म्हणजे जशी शून्यापासून धावत होती ना नवीन इंजिन असल्यासारखे, तसं संपूर्ण आपल्याला काम करायचं आहे. आणि येणारी जर्नी, बऱ्याच जणांचे मेसेजेस आहेत की दादा गाडी नवीन घे, अपग्रेड कर. तर आता 5 ते 6 महिने रुस्तमवर आपल्याला राईड करायचं. त्याच्यानंतर पावसाळ्याच्या नंतर मी विचार करतो की अगोदरसुद्धा होईल, काय खुशखबर केव्हा काही घडेल सांगता येत नाही. माझं प्लॅनिंग चालू आहे, सर्चिंग चालू आहे. तर आता थोडंसं रुस्तमला नवीन करूया आणि त्याच्यानंतर बघूया कशा काय पुढच्या राईडसुद्धा होणार. तर आता इंजिनच्या कामाला सुरुवात करूया. तर या पिस्टन किटमध्ये काय काय आहे ते बाहेरसुद्धा दिलेलं आहे आणि आतमध्ये फुल पेटी पॅक. तर हा आहे संपूर्ण पिस्टन किट. तर असा काहीसा पार्ट आहे पिस्टन किटचा. फुल रुस्तम नवीन होणार आहे आता आणि आपला पिस्टन. तर फायनली आपलं इंजिन खोलायला सुरुवात झाली. तर आज गॅरेजमध्ये जास्त गाड्या नाहीत, सगळे गाड्या आता कमी करून आता आपलं काम करायला घेतलं आहे. फुल फुर्सत में करने का है. अरे बाप रे, ये तो टूट ही गया है. ये क्या है?
फैन है, फैन, फैन कवर हो, हाँ फैन बोलते हैं।
क्रैंक फॅन तुटला है पूर्ण. इसका आवाज आ रहा था कर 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 कर, वो तो पूर्ण तुटला.
हाँ
तर इंजिन खोलायला सुरुवात केली. आता मोस्ट इंटरेस्टिंग पार्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मी तर पहिल्यांदा हे सगळं बघतोय, म्हणजे आपल्या रुस्तमचं तरी पुरा टूट गया ना.
ये फ्री हो गया। हाँ,
उसका दाती वगैरह सब गया.
एक क्रैंक के साथ में ऐड रहता है। ये स्टार्टर मोटर है, इसमें बेंटेक्स ऐड होएगा और ये फ्लाई व्हील है। जब आप सेल्फ मारोगे तो फिर बेंटेक्स अपना फ्लाई व्हील को अटैच होएगा, क्रैंक घूमेगा, इंजन रोटेट होएगा, उसका अपना इंजन स्टार्ट होता है। तो ये फ्री हो चुका है क्रैंक। हाँ, तो तवा गियर क्रैंक के मिलिंग में होता है, वो फ्री होता है।
और ये चेंज करने के लिए दूसरा ऑप्शन नहीं है ना, अपने को इंजन खोलना ही पड़ेगा.
हाँ, इंजन मिलिंग होता है ना उसके अंदर। ये जैसा मिलिंग हम लोग इसको बोलते हैं, जो लाइन लाइन होता है ना ये, इसको हम लोग मिलिंग बोलते हैं।
हाँ,
इसके अंदर भी मिलिंग है, इसके अंदर तो मिलिंग टू मिलिंग पकड़ के चलेगा तब फिर इंजन स्टार्ट होगा।
तब हाँ, आटे के अंदर आटा फंसना चाहिए.
आटे पे। हाँ हाँ, थोड़ा पुश कर।
10 का डिब्बा लगा। तो ब्लॉक देखो, ये गाइड भी टूट गया है। ये चेन को गाइड करता है।
चेन गाइड
हाँ, ये चेन जो चलता है ना इसे, तो उसको से नीचे से ऐसे गाइड करता है।
वो भी टूट गया.
वो भी टूट गया। ऑयल पड़े तो पावर, बैटरी को चार्जिंग करना, हेडलाइट को करंट देना वगैरह, ये सब काम करता
ऑइल प्लेट, हे इंजिनचा आतमधला पार्ट. तर इंजिन आपलं खोललं आहे, ही त्याची पॅकिंग साईडची आणि तो मेन क्रँकशाफ्ट.
है।
आता फक्त ती प्लेट आहे ना, ती अडकली आहे, तिला आपल्याला काढायची आहे.
ये क्रैंक शाफ्ट, तो ये जो आप मिलिंग देख रहे हो ना, ये वाला मिलिंग जो है ये पूरा रहता है। जैसे कि बीच में भी तवा, ये तवा गिर क्या करता है, इसको ऐसे लेके साथ में घूमता है। ये देखो, ये घूम रहा है।
हाँ,
हाँ, तो ये जो मिलिंग होता है पूरा होता है यहाँ तक, तो बीच का जो मिलिंग है वो कट गया है, इसीलिए सेल्फ नहीं लग रहा था, आवाज़ आ रहा था।
और उसका एज भी हो, मतलब ज़्यादा चलाने की वजह से रनिंग.
100 में से कभी एक दो केस ऐसा आता है। एक्टिवा में ज़्यादातर मैंने देखा हूँ, बट बर्गमैन और एक्सेस में, सुजुकी गाड़ियों में मेरा पहला इंजन है जो मैं क्रैंक मतलब मिलिंग खराब या स्लिप होने की वजह से मैं खोलता हूँ।
आज जूना है. अब इसको अपन लेके जाके क्या करेंगे?
इसको बोलते एग्जॉस्ट वॉल, ठीक है, और इसे बोलते हैं इनलेट वॉल। देखिए ये कितना कार्बन आ चुका है, ठीक है। अभी हम लोग क्या करेंगे, ये दोनों वॉल है, हम लोग लेके जाएंगे इसमें लेथ में।
लेथ मशीन में.
हाँ, लेथ मशीन में लेके जाएंगे। लेथ मशीन वाले लोग क्या करेंगे, इसको लैपिंग करेंगे और जितना भी जो कार्बन है ये मशीन के द्वारा इसको पूरा निकाल के और इस पर एक एमरी लगा के इसको लैपिंग करके परफेक्ट इसको मैच करेंगे, ताकि हमारे जो इंजन में वेस्ट जो पेट्रोल है वो इस रास्ते से यहाँ बहे नहीं या निकले नहीं, मतलब ऐसे। तो ये जो आप अभी देख रहे हो, जो हम लोगों ने पुराना निकाला हुआ है, जो हम लोग नया इंस्टॉल करेंगे, तो ये होता है, इसको सीट बोलते हैं हम लोग, वॉल सीट। जो सीट में कार्बन आया हुआ है, तो इसके अंदर वो लोग एमरी लगा के इसको ऐसे लगा के जब लैपिंग करेंगे तो परफेक्ट जाके बैठ जाएगा ये।
ये एग्जॉस्ट, ये इनलेट वॉल हो चुका है आपका, और ये रहा आपका एग्जॉस्ट वॉल। दोनों काम ये पेट्रोल को अंदर लेके <clears throat> combustion करता है, जैसे कंबशन खत्म हो पेट्रोल जल जाता है। ये साइलेंसर का एग्जॉस्ट वॉल है, इसके द्वारा यहाँ से जो गर्म हवा है हमारे साइलेंसर द्वारा बाहर चली जाती
बाहर चले जाते. ओके.
है। वो बहुत डेंजर है, एक बार मैं लगाया तो वही है क्या?
रेड. तर आपण जे केमिकल मारलं ना ह्याच्यावर, त्याच्याने हा गंज बघा कसा निघतोय, ही घाण सगळी निघते. आता हे धुवूया आणि जाऊया. तर या नवीन पिस्टन सोबत या पिस्टन रिंग्स आहेत आणि टोटल 5 असतात. आणि आता त्याच्यात आपण पिस्टन टाकतोय. तो बाबू अपन ने ये जो पिस्टन में रिंग लगाया है वो क्या इफेक्ट करता है, इसका यूज़ क्या है मतलब?
हाँ देखिए, ये जो बीच वाला जो रिंग होता है इसको स्पेशल रिंग बोलते हैं, और ये जो साइड में दो पतली पतली रिंग है ये ऑयल रिंग है, और ये टॉप 2 और टॉप 1, यहाँ पे लिखा होगा टॉप 1 और यहाँ पे लिखा है टॉप 2, ये दोनों इसको कंप्रेसर रिंग बोलते हैं।
ओके.
हाँ, ये गाड़ी में कंप्रेसर काम करता है। जब गाड़ी में कंप्रेसर अच्छा रहेगा तो आपकी स्टार्टिंग माइलेज वगैरह सब कुछ अच्छी रहेगी, इसी से गाड़ी स्टार्ट होता है।
और अभी अपन चेंज कर रहे तो माइलेज बढ़ेगा थोड़ा, मतलब जो कम हो गया था. आपण जो नवीन क्रँक घेतलाय तो सुद्धा फिट करतोय, तर याच्यामुळे आता इंजिनचा परफॉर्मन्स वाढेल. तर इंजिन पॅकिंगसाठी आपण हा बॉन्ड घेतोय, तो इथून साईडून काय लिकेज होऊ नये त्याच्यामधून साईडला असं लावून घेणार आणि मग स्क्रू टाकून फिट करणार. तर आता आपण मॅग्नेट लावतोय कॉईलच्या वर.
ये टाइप क्या है तो?
हाँ, तो कॉईल पेट्रोल से नहीं धोते ना, हवा मार के साफ करने का.
नहीं नहीं नहीं, हवा मार
और ये कॉईल क्या काम करता है?
ये कॉइल का जो काम है, जैसे गाड़ी में पिकअप कॉइल का काम जो गाड़ी को स्टार्ट करने के लिए करंट पैदा करता है, लाइटिंग के लिए करंट पैदा करता है, बैटरी चार्जिंग करने के लिए करंट पैदा करता है, इसका काम ये है।
म्हणजे आता रात्रीचे 7:45 झालेत, म्हणजे संध्याकाळचे. सकाळी 11 वाजता आपण सगळं काम सुरुवात केली होती, तर हळूहळू थोडं थोडं करून आता म्हणजे परफेक्टली होतं सगळं आणि काय घाई गडबड नाही. तर आता सगळं काम तर सुरू आहे. आता इंजिन फिटिंग तर झालेली आहे, आता आपण बाजूचं क्रँक वगैरे आता ते फिट करणार आहोत. तर आपण नवीन रेडिएटर पण घेतलं आहे, आधी घेतलं नव्हतं, नवीन रेडिएटरसुद्धा घेतलं आहे. त्याच्यानंतर क्लच गोटी, ते पण रोलर गोटी बी बोलते ना असं, रोलर गोटी.
क्लच रोलर
आता इंजिनचा परफॉर्मन्स आपला चांगला येईल आणि ॲव्हरेजसुद्धा मजा येईल आता चालवायला गाडी.
ये लगा, ये लगा।
तर आता फायनली आपलं इंजिन वगैरे सगळं फिट करून झालं आहे. तर आता आपण इंजिनचा पार्ट डायरेक्ट आता आपल्या रुस्तमला लोड करू आणि स्टार्टअप मारून बघूया काय रिझल्ट येतो. तर म्हणजे फायनली आपल्या रुस्तमचं संपूर्ण इंजिनचं काम झालं आहे. आणि जशी आपण रुस्तम 2021ला नवीन घेतली होती, म्हणजे जेव्हा इंजिन नवीन होतं, तर आता त्याचप्रमाणे नवीनसुद्धा झालेलं आहे. तर आता स्टार्ट करूया. खूप अवेटेड आहे सकाळपासून. तर गणपती बाप्पा मोरया. ओ हो, one kick, sorry, one self start. आणि तुम्हाला आत्ताचा आवाज दाखवतो, आत्ता आवाज कसा येतो. सकाळी काम करायच्या आधी आपण आवाज घेतला होता, आता किती स्मूथ आवाज येतो बघा. तर आता फुल आपले रुस्तम पुन्हा एकदा रेडी झाले. क्या बात. तर इथे सगळे साक्षीदार आहेत, आमचे भोसले साहेब इथे आमच्या गाडीचे काम केलेले. त्यांचा नाम भूल गया मैं, तौसीफ. इधर अपने दुसरे भाई, आपका नाम?
सादत।
सादत. तर ही सगळी पोरं. त्याच्यानंतर योगेश भाई इथे आलेले आहेत कामावरून सुटून डायरेक्ट आपल्या रुस्तमकडे, जिथे आपले बाबूभाई भेटूया त्यांना. तर मंडळी बरंच असं नवीन सामानच इन्स्टॉल केलं आहे. जर तुम्हाला असं इंजिनचं काम करायचं असेल, तुमच्याकडे स्कूटर असेल किंवा स्पोर्ट्स बाईक असेल, कोणतीही गाडी असेल, तर SS automobile हे चिंचोली बंदरच्या इथे आहे. तुम्ही इथे येऊन केव्हाही इंजिनचं किंवा काही बाईक रिपेअरिंगचं, सर्व्हिसिंगचं काम करू शकता. तर आता बाबूबाईला भेटूया. तर मंडळी सकाळपासून आपल्या रुस्तमसाठी खूप मेहनत घेतली बाबूबाईंनी. तर बाबूबाई बहुत बहुत धन्यवाद तुमचे, आमच्या रुस्तमला परत एकदा नवीन केला तुम्ही. अभी क्या क्या ख्याल मेरे को रखना है, अभी इंजन नया हो गया तो क्या इस पे प्रिकॉशन लेना पड़ेगा?
फिलहाल में आप 1000 किलोमीटर तक गाड़ी को स्लो चलाइए, यानी कि 40-50 में।
ओके
और फर्स्ट राउंड में आपको पहली बार इसको 700 से 800 के बीच में आपको ऑयल चेंज करना है।
मतलब जैसे गाड़ी नया लेते हैं वैसे अपने को वापस करना है।
हाँ, उसके बाद आप आना तो फिर गाड़ी का टैपेट भी सेटिंग करके दूंगा मैं। अभी मैंने टैपेट फिलहाल हल्का ढीला रखा हूँ मैंने।
ओके, और किसी को अगर ये वीडियो देख के आना है आपके शॉप में तो कहाँ पे आना है, एड्रेस बता दो एक बार.
ये shop number 2 Riddhi apartment, SS automobile, Somwar Bazaar road, near Vidya Vikas college, Malad West, Mumbai 400064.
Okay, तर बाबूभाईचा नंबर इथे डिस्प्लेवर येतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे. तर कौन सा भी गाड़ी रहेगा, कोई भी आ सकता है कभी भी. और Specially अगर अपॉइंटमेंट लेके आना है तो मंडे टू फ्राइडे के बीच में आ सकता है.
Welcome.
सैटरडे संडे बहुत बिजी रहता है. बहुत सारी गाड़ी अभी भी अपने काम के लिए वेटिंग पे रखी हुई है बाबू भाई ने. तो एक बार आप ही चला के एक बार राउंड मारो, फिर हम राउंड मारेंगे. आणि इथे बघू शकता SS automobile, इथे प्रत्येक प्रकारची सर्व्हिसिंग होते. दुकान तसं छोटंच आहे, पण छोट्या दुकानात मोठं असं काम होतं.
The next day.
तर मंडळी, फायनली कशी वाटली आपल्या रुस्तमची प्रॉपर केलेली आपली इंजिनची जी फिटिंग आहे ती, आणि आता संपूर्ण Rustom आपली नवीन झालेली आहे. तर हा आता मी इथे ना व्हिडिओ एंड करतोय आणि येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये जे आपण सुरुवातीपासून जशी गाडी नवीन घेतल्यावर चालवतो की नाही, तर तसं आपण आता त्याच्यावर मी थोडा R&D करणार आहे. टोटल एव्हरेज माझा वाढतोय काय, कारण 50,000 किलोमीटर नंतर हळूहळू लिटर मागे ना 1 किलोमीटर 2 किलोमीटर असा एव्हरेज आपला कमी व्हायला लागला, कारण इंजिनचं तसं आपलं रनिंग वाढत होतं. आणि Suzuki Burgman 125 ccची गाडी आहे आणि तिचा मागचा टायर आहे ना 10 इंचाचा आहे, 12 इंचाचा पण नाही. आणि जेवढं मी लोड घेऊन चालवायचो ना त्या मानाने एव्हरेज थोडा कमी होत होता. तर आता बघूया, मला ते एक्झामिन करायचं आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तर येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी त्याच्या परफॉर्मन्सवर सुद्धा बोलणार आहे. आणि आता मुंबईमध्ये अवकाळी पाऊस सुरू आहे, तर या अवकाळी पावसात मी कुठे बाहेर नाही जाणार आहे, कारण रस्त्यांचं काम सगळीकडे चालू आहे आणि सगळीकडे चिकट चिकट झालेलं आहे, त्यामुळे जास्त रिस्क घ्यायची नाही. थोडासा वेट करूया. आणि आपल्या भारतामध्ये इंडिया वर्सेस पाकिस्तान बेकार अशी युद्धजन्य परिस्थितीसुद्धा आहे, तर आपल्या सैन्याला आपण होता येईल तेवढा सपोर्ट करूया. तर या काळात तरी काय मी राईड वगैरे काही करणार नाही, जे काय आहे ते थोडासा अभ्यास मला करायचा आहे येणाऱ्या काही राईड्सबद्दल, तसेच येणाऱ्या आपल्या मान्सूनबद्दलसुद्धा कुठे कुठे आपण जाणार आहोत. तर आत्ताचा सध्याचा हा जो मोसम आहे ना, तर बघूया गावी जायची वेळ आली तर ती एक राईड झाली तर, नाहीतर हा मे महिना आपला ऑफिस घर ऑफिस आणि इतर बरीचशी कामं याच्यामध्ये जाणार आहेत, लग्न वगैरे आटपण्यामध्ये इतरांची. तर चला फायनली या व्हिडिओमधून रामराम घेतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओंसाठी स्टेटून नक्की राहा.